या गोष्टीवर सबस्क्राईब झाले पाहिजे, लाईक आले पाहिजे.
तर आता आम्ही पोचलो वेरावळ स्टेशनला. सकाळी वाजले 5:15 आणि आता जातो पहिला रूम शोधतो आणि मस्त फ्रेश होतो. आणि आजचा चौथा दिवस आहे. तर
बरोबर है.
हे तीन वाला ना.
हाँ, वो अंदर ही है, देख लो.
गरम पाणी आता है ना?
हाँ,
हा, इकडे क्लीन आहे.
सब कुछ इधर है.
24 घंटा पाणी ना?
फूड भी देख लो.
सही है.
बाथरूम भी देख लो.
इधर क्या है?
ये गैलरी है, गैलरी.
गॅलरी. आम्ही निघालो दर्शनासाठी आणि हा पूर्ण मंदिर परिसर आहे आणि हा इकडे मंदिर आहे, इकडे मंदिर आहे. इथं चालून दर्शनाला. आणि मग टिक्का बिक्का कसा वाटतं एकदम सांगा. मस्त आलाय ना लुक? कमेंटमध्ये सांगा कसा लुक आलाय. तर आमचं काहीतरी डिस्कशन चालू आहे मंदिरा फिरायचा.
सब जगह जाना है तो सबका भाड़ा अलग अलग लगता है सर. ये सोमनाथ यहाँ लोकल साइड का 600 रुपया.
पूड़ी है, उसके साथ सलाद आएगा, मिर्ची आएगा, चटनी आएगा, कढ़ी आएगा,
सब कुछ आएगा. तो आप देख सकते हो इधर सब
लाइव लाइव मिलेगा सब.
लाइव लाइव मिलेगा सब.
जलेबी, गाठिया आणि ढोकला. आणि इथं गरमागरम गाठिया तलत आहे आणि नाश्ता करायला रेडीच आहे सर्वजण. तर मित्रांनो, सोमनाथचं दर्शन आता झालेलं आहे. जो 12 ज्योतिर्लिंगपैकी पहिला ज्योतिर्लिंग मानला जातो, जो बोलतात ना तो सोमनाथ ज्योतिर्लिंग दर्शन झालेलं आहे. आणि आता निघालो आहोत तर आपला प्रसाद घ्यायला, महाप्रसाद घ्यायला. तुम्हाला दाखवतो सर्व काही कसं काय आहे ते. दर्शन म्हणजे असं ना 5 मिनिटात झालं, लवकर एकदम. गर्दी एवढी नव्हती, एकदम फटाफट झाला. आता निघालो. अजून ते आसपासचे जे ठिकाण आहे ते आता बघू. पहिलाच जेवता. चला, बाय बाय. हा बघा मंदिर, आतमध्ये तर नाही नेऊ शकत, लांबूनच दाखवला. परिसर एकदम क्लीन. सो इथं भोजनालय आहे. भोजन झालेलं आहे आमचा आणि आता फिरायचा म्हणजे इथले जे स्पॉट आहेत ते आम्ही फिरणार आहोत थोड्या वेळात.
ठीक आहे का? तर नमस्कार मंडळी, आज आमचा आहे लास्ट दिवस.
जुना मंदिर तो समोर जेवलो ना त्याच्या समोरच आहे तो जुना मंदिर.
आम्ही आहोत सोमनाथला. आम्ही सोमनाथला दर्शन वगैरे घेतलंय, जेवलोय, आता ऑटो केलेली आहे, तुम्ही बघू शकता.
तुम्ही मोबाईल वो पुराना मंदिर वही ना जो खाना है उसके सामने वाला.
तर आम्ही चाललेलो आहे ऑटोमध्ये. जे स्पॉट आहेत तुम्ही बघू शकता, तुम्हाला दिसेल, सांगत बसत नाही.
येताना जाऊ.
आता आम्ही फिरून येतोय, तुम्हाला प्रत्येक स्पॉटवर जाऊन दाखवतो कसं आहे ते
दाखवतो आणि आम्ही तुम्हाला माखवतो.
आणि व्हिडिओला नक्कीच लाईक अँड शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.
व्हिडिओला सबस्क्राईब नाही करत बाळा, चॅनलला सबस्क्राईब करतात.
तर मित्रांनो, आम्ही आता बाणगंगाच्या इथं आलेलो आहोत आणि ही बघा ती पाण्यातली मूर्त, मूर्त नाही, पिंड, शिवलिंग हा पाण्यातला एक आहे आणि छोटा एक आहे. हॅलो गाईज, आणि बघ इथं पण आहे. इथून बाण तिकडं मारलेला, श्रीकृष्णाच्या पायाला लागला आणि श्रीकृष्ण वैकुंठाला गेले. असा म्हणजे कहाणी आहे. कहाणी म्हणजे सत्य आहे. बघा, एक तीन आहेत ना, दोनच दिसतात. सो आपण आलेलो जिथे श्रीकृष्णाच्या पायाला बाण लागलेला त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. इथे आता आरती चालू आहे, तुम्हाला दाखवतो व्हिडिओ. निघालो रूम मध्ये जायला निघालो मी. इथलं आता दर्शन झालेलं आहे, तर आता चाललो आमची रिक्षा. थकलो आता, रूमवर जातो, मस्त फ्रेश होतो, काहीतरी खातो आणि झोपतो. काय
लोक टोको गोला खाता सांग.
मित्रांनो, तर आता आपण आलो आहोत सोमनाथ मंदिरच्या पाठीमागे एक वॉक वे आहे, तर तिथं सनसेट व्ह्यू दिसतो आणि समुद्राचा पण व्ह्यू दिसतो कडक. तर तोच बघण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. बघू शकता, तर सनसेटचा टाइम झालेला आहे आणि हा वॉकवे आणि हा मंदिर सोमनाथ मंदिर, तिथं आता आपण जाणार ना, व्ह्यू कॅप्चर करणार. चला जणे होतो. तर खावासारखं काहीच नाही. पाणीपुरी घेतली, ती पण टेस्ट नाही, काय नाही. एकच प्लेट घेतली, बस केला. दोन सांगितलं, कॅन्सल केला. बाकी काय तर खावासारखं काहीच नाही. केळी खाली, ॲपल खाला. मित्रांनो, इथं कबूतर आहेत, पक्षी आहेत. ते देवळाच्या भोवती बघा कशी गोल गोल भिंग प्रदक्षिणा घालतात, प्रदक्षिणा.
अद्भुत नजारा.
आणि आमचे ब्लॉगर आलेले आहेत भूषण पाटील, म्हात्रे की पाटील रे
आणि हा पण भूषण पाटीलच, बिग भूषण पाटील, बडे भाई, मोठा भाई. आणि तो सनसेटचा व्ह्यू मी थोडा मिस केला आहे थोडा. मित्रांनो, आता आमचा फोटो बिटो काढून झालं, अर्धे जाऊ काढतात फोटो. आणि हा बघू शकता पाठी माझ्या मंदिर आहे, हा सोमनाथ महाराजांचा, जय सोमनाथ. तर सनसेटचा पण टाइम निघून गेलाय, तर झाला पूर्ण सन गेला खाली. आणि हा समुद्र बघा माझ्या पाठी कसा खवाळलाय, एकदम भारी लाटा, एकदम एकदम क्लीन अँड खतरनाक कंडिशन आहे. आणि भारी दिवस आज गेला, आजचा लास्टचा दिवस आहे, आजची नाईट. आणि उद्या आम्ही निघणार आहोत आपल्या परतीच्या प्रवासाला. तर आज एक बड्डे पण आहे आपल्या भाईचा, तर बड्डे आहे तो आता करायचा आहे संध्याकाळी, तर त्याची पण व्हिडिओ येणार आहे याच्यात, तुम्हाला दाखवतो कसं काय आहे ते सीन. बाकी लुक कसा आहे, लुक कसा आहे, लुक कसा आहे. चला तर जातो मी त्यांच्याबरोबर, फोटो काढतो 2-3. आता देवळाचे लाइटिंग पण चालू केलेले आहेत, बघू शकतो लाईट शो. अजून कालोख झालाय नाही, त्याच्यामुळे एकदम क्लिअर दिसणार आहे, थोडाफार दिसतंय एकदम कडक. आणि आपला अजून भाई फोटोच काढतात, मोहन अन्नूस फोटो काढतोय भूषण भाईचा. आणि हा व्ह्यू बघा.
भाई यहाँ पे क्या हो रहा भाई?
हमको मारो, हमको जिंदा मत छोड़ो सालो। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है?
तर आम्ही आता हा लेमन सोडा आता घेतलेला आहे आम्ही, आणि मामा आपले लेमन सोडा बनवतात.
मोठा भाई,
बडे भैया
बड़े भैया,
बनाओ फिर तुम फोटा लेना उसमें.
हाँ
एक में मीठा कम डालिए,
हाँ, कम डाल दूंगा.
ये क्या डाला?
मीठा पानी.
मीठा पानी, शक्कर का पानी.
हाँ, एक कम डाले. हाँ
का
चलो एक कम मीठा पिला ले लो. कम मीठे वाला किधर गया भैया?
हाँ, कम मीठा वाला मैं वो
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना।
रिॲक्शन सांग, रिॲक्शन सांग. चटका. तर आता आपण बघू कसं लागतंय.
सब है पहलो फिर कुछ डालना हमारी जरूरत नहीं है इसमें, मैं बर्फ सब डाल दिया।
आता मी टेस्ट करतो. आपला पण बनतंय आता. सांगू मी, एक नंबर आहे. बोलला आता विराज बोललाय म्हणजे काय क्वालिटी चेकअप बोला.
काय चांगला आहे. स्पेशल लिंबू सोडा सेंटर, जय माताजी.
दुःखाचं नाव.
स्पेशल लिंबू सोडा, स्पेशल लिंबू सरबत.
हा.
तर आता भूषण चव बघू शकतोय, चाकतय.
टच केला.
कशी आहे टेस्ट?
एक नंबर, खट्टा मिठ्ठा.
Taste is best.
सगळा
Bhushan is best. Taste is best, Bhushan is best. तर बघू शकता हो.
सगळा हजम होणार आहे त्याच्यात. एक नंबर आहे.
वाजू.
आणि आमच्या भूषणच्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, आधीच सांगतोय, नाही तर मग लफडा होईल, आधीच
ए थांब, ए थांब, ए ए ए
शंख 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 वाजव.
सांगतो. आणि शंख बघा, शंख वाजवतोय. या गोष्टीवर सबस्क्राईब झाले पाहिजे, लाईक आले पाहिजे.
हे काय करते माहिती काय? वाजवता नाही माहिती आहे ना, मग बघ पॅक. वाजवता नाही माहिती आहे ना, मग बघ पॅक.
तर मित्रांनो, आता आम्ही बर्थडे मनवत आहोत. तर केक आणला हे बघा. कुठला यो? American
American tourist.
Comedy.
American black forest.
आता बर्थडे आम्ही मनवत आहोत.
Black forest कुठं?
ओय ओय थांब.
सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती.
घंटा. माया गुड गुड माया. ओय 1 2 3.
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी आरज़ू.
मेणबत्ती
Happy birthday to you Pritam, happy birthday to you Pritam, to you, happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday happy birthday to happy
बार बार दिन ये आए.
happy birthday to. Pritam गाणी बिणी बोललो पहिला.
जीवन तेवढा आहे का?
तुला पहिला
बरोबर बरोबर
ए! थांबा थांबा थांबा.
लिपू नका, लिपू नका.
आमच्या बर्थडेची आमची पार्टी आहे चायनीजची. आमचा आवाजा बाकी यांचा आलाय नूडल. क्वालिटी चेकअप भाई, थांब हे थांब. रिॲक्शन काय कसं आहे सांग, टेस्ट सांग. बरोबर आलाय ना? हा? नाही, नाही, अरे आता ते रिॲक्शन आहे काय बरे.
शेजवान चटणी आपल्या घरची, बाब्या घरची.
दुकानात जावं लागेल.
कॅमेरा काढलास तर मी खाऊ शकतो.
हे खा बाबा.
पण बाब्याला तोड नाही हो.
Taste is Everest.
आला रे बाबू आला.
The next day.
Good morning मित्रांनो. तर आजचा आहे लास्टचा दिवस आणि आता मी एका मंदिरात आलो, इथे हल्ला खालचं मंदिर. तर त्या मंदिरात आलो आणि सोमनाथ महाराजांच्या, जय सोमनाथ, म्हणजे सोमनाथचं जी सकाळी आरती असते ना सातची, ते गेलेलो. तो आरती करून आलो, प्रसाद घेतला आणि आता नाश्ता करायला चाललो. नाश्ता घेतला मला तर नाश्ता करला तर आता आम्ही रूमवर. हा एक मंदिर आहे इथला. बघू शकता. हा आता तर आता आपला लास्टचा दिवस आहे आजची जर्नीचा आणि आता निघणार आहोत. आपला साडेसातला काहीतरी ट्रेन आपली मुंबईची, तर निघणार आहोत आता आपण. बाकी यांना ते गेलं दर्शनाला, मी इथं बसलो सामान वगैरे घेऊन. तर भेटत आपण रूमवर जाऊ. बाकीच्यांना सोबत मिळून आम्ही जलेबी फाफडा घेतलाय. अजून जलेबी फाफडा आणि ते काहीतरी वडा येत असं काहीतरी बेसन ते खाऊ आणि आपला परतीचा प्रवास सुरू करू, वे टू मुंबई. चला. तर मित्रांनो, दर्शन घेऊन आता निघालो खाली. दर्शन झाला, व्हिडिओ करून दे होतं पण थोडीशी क्लिप काढली. नाही तर निघालो तर रूमवर आता नाश्ता करतो आम्ही. आणि भाई इथं बसलेत आपलं. दर्शन बिर्शन झालं. विराज भाई कुठं आहे?
वो उधर गुम गया है, मिल नहीं रहा है.
या बघा, जलेबी फाफडा घेतला आणि
हो, तू काय मेसेज केला त्याच्या व्हॉट्सअपवर इंटरव्ह्यू.
स्टार्ट बोल.
आहे ते खरं सांग.
बोल बोल चल.
काही तुम्ही इकडे या, मजा करा, पण जेवणाचा विषय अजिबात काढू नका.
चल चल बोल.
बस एवढंच बोलील, कारण की घसा एवढा पकडलाय, बोलायची इच्छा नाही. पाणी बिसलरी सांगतात, बिसलरी नाही, कुठली बिसलरी आणली काय माहिती.
बिसलोरी.
सो गाईज, तुम्ही प्लीज इथे या, दर्शन घ्या सोमनाथ महाराजांचा. काही चुत्यानी नाही घेतलं दर्शन रात्रीचा नाईट व्ह्यू, पण आम्ही दोघांना भेटलं, आम्ही नशिबान होतो म्हणून.
आणि प्रसाद घ्या तो महाप्रसाद. शिवा नको रे देव, म्यूट करायला लागेल.
पण ते सकाळी डायलॉग मारत होते संपर्क साधा म्हणून, पण ते नाही झाला संपर्क.
आणि यो पण बोल, बाकीचे बारीक बारीक
तर चला आता आमचा चेकआउटचा टाइम झालाय, 10 वाजले आणि आता निघालो आम्ही रेल्वे स्टेशनला जायला.
शॉपिंग दाखव माझी, शॉपिंग दाखव माझी.
आणि बघायची शॉपिंग.
शॉपिंग नको.
तर चला आता निघता.
चलो गाइस, मिलते हैं अगली ट्रिप पे.
नाही अजून टाइम आहे, आता रेल्वे स्टेशनला जाऊ आम्ही.
ये देखो हमारा वेंडीमैन आया है, रूम सर्विस
आइस दो बॅग लेके आया था, तीन बॅग लेके जा रहा हूँ.
और एक बॅग भरनी है.
ए चावी नको, राहू दे तशीच.
उघडाच ठेव.
उघडत ठेव.
हमारे ट्रेन आलेली आहे आता. आता बसतो आम्ही. आणि ब्लॉगर आता उन्हात करपलाय. अगो बाई, लाजिली का? शर्मिताणी शर्मिलाई. गाडीत आता बसू आपण. बाय वेरावल आणि बाय बाय गुजरात. तर आम्ही आता निघालो आपल्या गावी गडबला. फायनली गाडी सुटलेली आहे मित्रांनो 11:50ला प्रॉपर. आणि आता आम्ही निघालो आपल्या गावात.
आणि खाना पिकाची हवा.
आणि खावाला बघू शकता बघा, आज सर्व करायचं आहे, केले, वेफर्स, याच्या सर्व करायचं आहे. आता एकाच कंपार्टमेंटमध्ये भेटलेले आहे, काही विषय नाही, आता सर्व एकत्र खाऊ. तर आणि अजून आहे आपला ब्लॉग चालूच राहणार आहे, कारण की अजून आपण पोहोचलेलो आहे आपल्या स्टॉपवर. काय दुपारचं जेवण आहे, काय आहे ते सर्व काय दाखवला तर चांगला असला तर, बाकी काय विषय नाही. बाकी ट्रिप मस्त गेली. आता नेक्स्ट ट्रिप कुठल्या आहे ते आता प्लॅन करायला लागेल पुढच्या वर्षी. तर चला, थोडी थोडीशी राजी थोडी देर.
तर हा आला, हा सांगितलं सगळ्यांचे तर माईक असणार, कोरिओग्राफर यो. आणि तुम्हाला मी जसं सांगेल तसं ना हा आला, ए पटापटा चला चला पटापटा. आणि हसायला झाला. काय करशी काय करशी, मान खालती घेऊन नुसता असं तोंडावर हात देऊन हसत.
कोणी बोलवला?
त्यात मॅडम नाही र कोरिओग्राफर ना यो, हे करायला लागलं ती मुहूर्त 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 करत असं डायरेक्ट प्रॅक्टिसला.
सो आता आम्ही पोहोचलेलो आहोत बांद्रा स्टॉपला. सकाळी वाजले 5:30. तर आता इथून आपल्याला पनवेलला जायचं आहे आणि मग आपल्या गडबला आपण जाऊन पोहोचू आणि आपली जर्नी इथंच समाप्त होणार आहे.
इथं नाही खपाची, गडबला गेल्यावर खपल.
मग तिथंच बोललो गडबला आज. आता आम्ही पनवेलला पोहोचलो आणि वाजलं ना आता किती वाजलं रे?
मुझे भी दिखाओ.
7:30 वाजलं. आणि आता बसला जातो इथून आणि डायरेक्ट घरा गडबला. तर चला आता भेटू डायरेक्ट गडबला. एंड करू आपण ब्लॉग आपला. Bye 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 bye. तर मित्रांनो, कसा वाटला आपला व्हिडिओ? तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला जर नवीन असाल, आणि शेअर पण करा. तर आपल्या व्हिडिओमध्ये काही इम्प्रूव्हमेंट पाहिजे ते तुम्ही सांगा. आणि आता अशाच एका भन्नाटच्या ट्रिपमध्ये आपण भेटू पुन्हा एकदा लवकरच. चला तोपर्यंत टाटा.